Navi Mumbai महापालिकेच्या आरोग्य विभागाचे अधिकारी डॉक्टर राजेश म्हात्रे यांच्याशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनाच्या वेळी केलेल्या अपमानास्पद वागणुकीमुळे आरोग्य विभागात तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. डॉक्टर संघटनांनी काळ्या फिती लावून मनसेच्या या प्रकरणाचा निषेध नोंदवला आहे. या घटनेमुळे वैद्यकीय क्षेत्रात संतापाची लाट उसळली असून अशा वागणुकीला चोख प्रत्युत्तर दिले जाईल असे मत अनेक डॉक्टरांनी मांडले आहे.
करणार नाही, कदाचित पूर्ण हॉस्पिटल बंद करण्यात येईल याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे या ठिकाणी. आणि कोणी मागे हटायचं नाही. प्रशासन काही आपल्याला येऊन करणार नाही. केलं तर करू दे, सगळ्यांवरती एकदाच कायदी कारवाई व्हायची असेल ना ते होऊ दे, काही हरकत नाही. पण प्रत्येक वेळेला आपण मार खायचा आणि ऐकून घ्यायचं आणि परत कामाला लागायचं, याला काही अर्थ नाहीये. रोज येऊन प्रत्येक जण अरेरावी करत असतो इथे, ना सिक्युरिटीला जुमानतो ना वॉर्डच्या सिस्टरला ना कोणाला. त्यांची अरेरावी चालते, ते नेते त्यांच्यासाठी येतो फक्त का आमच्यासाठी नाही आहेत? आम्ही कुठले आहोत? आम्ही कर्मचारी आहेत, मग आमच्यासाठी का नाही आहेत का ते नेते? फक्त त्या पेशंटसाठी आहे. पेशंटची बाजू ऐकतो तशी आमचीही बाजू तुम्ही ऐकून घ्या कधीतरी.
या संदर्भात वाशी पोलीस ठाण्याकडून लक्ष देण्यात आले असून लवकरच योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशी माहिती Navi Mumbai महापालिकेचे आरोग्य अधिकारी प्रशांत जवादे यांनी दिली.
देखिए, जो कल इंसिडेंस हुआ था कि मोर्चरी के एक कर्मचारी ने कुछ पैसे का देवन घेवान किया है कपड़े के मामले में, उसको कल ही मेडिकल सुप्रिटेंडेंट डॉक्टर राजेश म्हात्रे ने काम से कम कर दिया है तथा जो कॉन्ट्रैक्टर था उसको भी हमने शो कॉज नोटिस इशू किया है। इसके बावजूद भी कुछ पर्टिकुलर पार्टी ने डॉक्टर राजेश म्हात्रे सर के साथ में जो इंसल्ट बिहेवियर किया है, उसके जो आज सब कर्मचारी वाशी हॉस्पिटल के और इधर आरोग्य के कर्मचारी भी कुछ निषेध व्यक्त करने के लिए इधर आए थे। पुलिस से हमारी बातचीत हुई है और माननीय कमिश्नर सर से भी हमें मंजूरी मिली है कि उनके अगेंस्ट में FIR launch करने के लिए उन्होंने सूचना दी है।
त्याच्या विरोधात कर्मचाऱ्यांनी रोष व्यक्त केला आहे. पोलिसांनी कंप्लेंट केला, काय घटना आहे सांगा मला.
काल जे झालं या ऑफिसमध्ये त्याच्या विरोधात Navi Mumbai महानगरपालिका सर्व अधिकारी कर्मचारी यांनी संघटित होऊन एक निषेध व्यक्त केला आणि सर्वांनी काळ्या फिती लावून काम केलं. कुठेही ॲटलिस्ट हॉस्पिटलमध्ये कुठे रुग्णांना त्याचा गैरसोय झाली नाही आहे आणि जे काही झालं त्याचा सगळ्यांनी मिळून निषेध केलेला आहे संघटितपणे. आणि त्याच्या नंतर वरिष्ठांच्या आदेशानुसार मी वाशी पोलीस स्टेशन येथे सदर घटनेबाबत मी FIR दाखल केलेला आहे.
पोलिसांनी काय आश्वासन दिलं आहे?
अशा FIRमध्ये जे काही कलमं लावलेली आहेत त्या कलमा ते जे काय आहे ते कायदेशीर कारवाई करतील.
आणि लवकरात लवकर केलं अशा प्रकारे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
या प्रकरणामुळे वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी वर्गात अस्वस्थता निर्माण झाली आहे. डॉक्टरांच्या सन्मानासाठी आणि सुरक्षेसाठी प्रशासनाने ठोस पावले उचलावीत अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. Bureau report, Awaaz today.